इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील चौथे प्रकरण अर्थनियोजनच्या सरावसंच 4.4 मधील प्रश्न चौथा आणि पाचवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 3 प्रश्न कव्हर केले होते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मग, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तर चौथा प्रश्न जो आहे त्यात श्रीमती देसाई यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स बाजारभाव 50 रुपये असताना विकले. या ठिकाणी बघा, दर्शनी किंमत दिली आहे, बाजारभाव दिला आहे आणि त्यांना शेअर्स विकल्यानंतर मिळालेली रक्कम दिलेली आहे, दलालीचा दर दिलेला आहे, दलालीवरील GSTचा दर दिलेला आहे. तर त्यांनी किती शेअर्स विकले ते आपल्याला काढायचं आहे. तर सर्वप्रथम आपण जे दिलेलं आहे ते लिहून घेऊ की दर्शनी किंमत बरोबर 100 रुपये, त्याचबरोबर बाजारभाव दिलेला आहे, किती दिलेला आहे बाजारभाव? 50 रुपये. GSTचा दर दिलेला आहे, दलालीचा दर दिलेला आहे, दलालीचा दर बरोबर 0.2% आणि GSTचा दर दिलेला आहे तो आहे 18%. त्यांनी विचारलंय की त्यांनी किती शेअर्स विकले ते काढा. आता आपण त्यांनी एक्स शेअर्स विकले असं मानू. आता असे मानल्यानंतर त्या एक्स शेअर्सची किंमत किती होईल मग ती काढू. एक्स शेअर्सची किंमत, एक्स शेअर्स आहेत, एक शेअर 50 रुपयाचा आहे बाजारभाव, तर एक्स शेअर्स होतील 50 एक्स. आता या 50 एक्स वरील दलालीचा दर आहे तो आपण काढून घेऊया. 50 एक्स शेअर्स वरील दलाली, दलालीचा दर दिलेला आहे आपल्याला, तो आहे 0.2%, म्हणून 0.2 छेद 100, 50 एक्स शेअर्स वरील दलाली काढायची आहे म्हणून त्याच्याशी गुणाकार. आता हा गुणाकार 50 एक 50, 50 दुने 100 असंही करू शकतो. 0.2 छेद 2 म्हणजे 0.1 असं त्याचं उत्तर येईल, किंवा छेदस्थानी 100 ठेवून जसाच्या तसा 50 गुणिले 0.2 करू शकतो. तर 50.0.2 आहे, तर गुणाकार करताना थोड्या वेळसाठी आपण जर दशांश चिन्ह विसरलो तर 50 गुणे 100 होतात आणि 100 उत्तर आल्यानंतर एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, 100ला एक घर सोडून दशांश चिन्ह दिलं बघा 100ला, तर 10.0 होतात. पॉईंट नंतर 0 असतील तर त्यांची किंमत काहीच नसते म्हणून लिहिण्याची गरज नसते. तर उत्तर आहे 10 आणि 50 नंतर x आहे तो x जसाच्या तसा लिहिला, 10x छेद 100. ही 50 शेअर्सवरील दलाली आली. आता या दलालीवरील जी GST आहे ती 18% आहे, ती पण आपण काढू शकतो. याला असं राहू दिलं तरी चालेल किंवा 10 एका 10, 10 10 100, 1/10 असं लिहिलं तरी चालेल. 1/10 म्हणजे 0.1 x असं लिहिलं तरी चालेल, पण आपण तुर्तास असं राहू देऊ. आता GST दलालीवर असते आणि दलाली आहे 10x छेद 100. त्याला GSTचा दर आहे 18% म्हणून 18 छेद 100. याचं उत्तर आहे 18 10 180 x छेद 100 गुणिले 100 झाले 10,000. 10,000. 1 0 कट 1 0 कट केला तर 18x छेद 1000 ही आहे GST. आता हे झाल्यानंतर आपण त्यांनी एकूण विकलेले शेअर्स हे जे आहेत त्याच्यावरून आपण पुढे गणित सोडवूया. तर एकूण शेअर्स मिळाल्यानंतर त्यांना जी किंमत मिळाली ती आपण लिहून घेऊ सूत्रामध्ये. तर विकल्यानंतर त्यांना मिळालेली किंमत किंवा शेअर्सची एकूण विक्री किंमत असं म्हणू आपण, शेअर्सची एकूण विक्री किंमत बरोबर चॉक दुसरा कुठे मोठा, ओके दर्शनी, मग त्याच्यात बाजारभाव किंवा शेअर्सची किंमत आपण जी काढलेली आहे, कुठे गेली ही शेअर्सची किंमत अधिक, सॉरी विक्री किंमत आहे, विक्री किंमत आहे म्हणून दलाली आणि GST त्याच्यातून वजा होतील. खरेदी केली असती तर बेरीज झाली असती, विक्री आहे म्हणून वजा होईल. तर त्याच्यावरील दलाली आणि दलालीवरील GST. बाकीचं उदाहरण आपण या बाजूला लिहू.
तर एकूण विक्री किंमत किती आहे? 4988.20 बरोबर शेअर्सची किंमत आहे 50x वजा दलाली, कंसात लिहू आपण दलाली आणि GST ची बेरीज. दलाली आहे 10x छेद 100 अधिक GST आहे 18x छेद 1000. तर बघा 50x वजा कंसात या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे म्हणून छेद समान करावे लागतील. तर छेद समान करण्यासाठी आपल्याला 1000 इकडे पण 1000 करून घेऊ. तर 1000 करण्यासाठी दोघांना 10 10ने गुणावं लागेल. 10ला 10ने गुणलं तर होतील 100x छेद 100ला 10ने गुणलं तर होतील 1000 अधिक 18x छेद 1000. छेद 1000 समान झाल्यानंतर ती बेरीज करून घेऊ आपण. बरोबर 50x वजा 100x अधिक 18x झाले 118x छेदस्थानी 1000. आता ही वजाबाकी करायची आहे, कंस नाही दिला तरी चालेल. ही वजाबाकी 50 मधून 118x छेद 1000 वजा करण्यासाठी इथं पण आपल्याला छेद समान करावे लागतील बेरीज आणि वजाबाकीसाठी. तर मग याला आपण 1000ने गुणून घ्यायचं, म्हणजे यांच्या छेदस्थानी पण 1000 येऊन जाईल. 50ला 1000ने गुणलं तर 50,000x छेद 1ला 1000ने गुणलं तर 1000 वजा 118x छेद 1000. छेदस्थानी 1000 कॉमन झालेला आहे. 50,000x म्हणून एक मधून 118x गेले तर उरतात 49,882x. आता ह्या 1000चा आपण करूया पक्षांतर या 4988 कडे. इथं 4988.20 आहे, त्याच्याकडे 1000चं पक्षांतर केल्यानंतर तो भागणारा जो 1000 आहे तो गुणेल, गुणिले 1000 होईल आणि इकडे उरतील 49,882x. आता हजारने गुणल्यानंतर एकावर 3 शून्य आहेत म्हणून 3 घरं दशांश चिन्ह पुढे सरकेल. इथं दशांश चिन्हानंतर 2 आहेतच, त्यांना आपण या मुख्य याच्यात टाकू 20 4 9 8 8 2 0 आणि पुन्हा अजून एक घर सरकवायचा आहे म्हणून आपण त्याच्यात 0 वाढवायचा. हा झाला याचा गुणाकार. आणि इकडे आहे 49,882x. आता याचं पण पक्षांतर करू या संख्येकडे, इकडे उरेल फक्त x.
1 4 49,88,200 भागिले, इकडे हा 49,000 गुणत होता तो इकडे भागेल 882 आणि इकडे उरला फक्त x. ही संख्या आणि ही संख्या सारखी आहे, एकाने भाग गेला आणि त्याच्यावरचे दोन शून्य ह्या एकावर आले. ओके, म्हणजे x ची किंमत आली 100. म्हणजेच श्रीमती देसाई यांनी 100 शेअर्स विकले असा याचा अर्थ झाला. आपण x शेअर्स विकले असं मानलं होतं, x ची किंमत आपण 100 काढली, म्हणजेच श्रीमती देसाई यांनी 100 शेअर्स विकले असं याचं उत्तर आलं. आता पाहू पाचवा प्रश्न. मित्रांनो, पाचवं आणि शेवटचं या सराव संचातील आणि या प्रकरणातील उदाहरण आहे. मिस्टर डिसोजा यांनी 50 रुपये दर्शनी किमतीचे 200 शेअर्स 100 रुपये अधिमूल्यावर खरेदी केले. त्यावर कंपनीने 50% लाभांश दिला. लाभांश मिळाल्यावर त्यातील 100 शेअर्स 10 रुपये अवमूल्याने विकले व उरलेले शेअर्स 75 रुपये अधिमूल्याने विकले. प्रत्येक व्यवहारात 20 रुपये दलाली दिली तर त्यांना या व्यवहारात नफा झाला की तोटा किती रुपये? बघा, या प्रकारचं उदाहरण फार व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचं असतं, समजून घ्यायचं असतं आणि त्यावर एक एक गोष्टीचं बारकाईने निरीक्षण करून त्याला सोडवायचं असतं. तर या ठिकाणी मिस्टर डिसोजा आहेत, त्यांनी 50 रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स घेतलेले आहेत, 200 शेअर्स आहेत. पहिले त्यांनी हे 200 शेअर्स 100 रुपये अधिमूल्यावर घेतले, त्याच्यानंतर कंपनीने त्यांना 50% लाभांश दिला. त्यानंतर त्यांनी 100 शेअर्स 10 रुपये अवमूल्याने विकले. उरलेले शेअर्स म्हणजे उरलेले 100 शेअर्स त्यांनी 75 रुपये अधिमूल्याने विकले. प्रत्येक व्यवहारात 20 रुपये दलाली दिली. आता बघा, या ठिकाणी 3 स्टेप आहेत. सर्वप्रथम त्यांनी 200 शेअर्स घेतलेले आहेत. तर या ठिकाणी दर्शनी किंमत बरोबर 50 रुपये, शेअर्सची संख्या आहे 200 आणि अधिमूल्य आहे 100 रुपये. मग आपण या ठिकाणी बाजारभाव काढूया. बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत आहे 50 रुपये अधिक त्याचं अधिमूल्य आहे 100 रुपये, म्हणजे बाजारभाव मिळेल आपल्याला 150 रुपये. आता 150 रुपयावर शेअर्सची किंमत आपल्याला काढायची आहे. एकूण 200 शेअर्स आहेत आणि याच्यावर आपल्याला त्यांची किंमत काढायची आहे.
150 बाजारभावाप्रमाणे 200 शेअर्स बरोबर 15 दुने 30, 1 2 3 0, 30,000 रुपयाला त्यांना मिस्टर डिसोजा यांना ते 30,000 रुपयाला ते शेअर्स पडले. आणि प्रत्येक व्यवहारात बघा 20 रुपये दलाली त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी खरेदी केलेली आहे म्हणजे त्यांना 20 रुपये अधिक द्यावे लागतील आणि म्हणून त्यांना खरेदी किंमत जी त्या शेअर्सची होणार आहे ती एकूण खरेदी किंमत जी आहे ती आहे 30,000 अधिक 20 रुपये दलाली बरोबर 30,020 रुपये. ही झाली त्यांची इन्व्हेस्टमेंट. आता त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर त्यांना कंपनीने 50% लाभांश दिला. लाभांश एका शेअर्सचा लाभांश असेल 50 रुपये दर्शनी किंमत, दर्शनी किंमतवर लाभांश असतो. 50 रुपयाला 50% लाभांश म्हणून 50/100, 50 एक 50, 50 दुने 100, बे एक बे आणि दोनाला 25ने भाग दिला, गुणाकार केला तर 50 उत्तर येतं, म्हणून 50 भागिले 2 बरोबर 25. तर एका शेअरसाठी त्यांना 25 रुपये या ठिकाणी लाभांश मिळणार आहे. तर एकूण लाभांश हा 25 रुपयाप्रमाणे त्यांच्याजवळ 200 शेअर्स आहेत. 25 दुने 50, 1 2 0, 50 वर 1 आणि 2 0 असा एकूण लाभांश त्यांना 5,000 रुपये मिळणार आहे. पुढे काय झालं की लाभांश मिळाल्यावर त्यातील 100 शेअर्स त्यांनी 10 रुपये अवमूल्याने विकले. आता याच्यातले 200 पैकी 100 शेअर्स ते विकतायत, पण ज्यावेळेस विकतायत त्यावेळेस त्यांना या प्रत्येक शेअर मागे 10 रुपये अवमूल्य झालेलं आहे. अवमूल्य म्हणजे काय की शेअर्सची किंमत ही कमी झालेली आहे. तर आपण लिहूया आता एकूण शेअर्स बरोबर 100 आणि अवमूल्य आहे 10 रुपये. मग या शेअर्सचा बाजारभाव किती होणार? बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत 50 वजा अवमूल्य 10 बरोबर 40 रुपये. अवमूल्य म्हणजे किंमत कमी होणे आणि अधिमूल्य म्हणजे किंमत वाढणे. तर बाजारभावानुसार किंमत त्यांची होईल 100 शेअर्सची 40 रुपये. मग 40 रुपये प्रमाणे शेअर्सची एकूण किंमत होईल, शेअर्सची एकूण किंमत बरोबर 40 रुपयाप्रमाणे 100 शेअर्स बरोबर 4000 रुपये. आता 4000 रुपये, त्याच्यात पण त्यांनी दलाली दिलेली आहे. प्रत्येक व्यवहारात, हे बघा, प्रत्येक व्यवहारात 20 रुपये दलाली दिली. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं, एक एक ओळ लक्षात ठेवायची. म्हणून मग या ठिकाणी लिहू आपण दलाली देऊन विक्री किंमत बरोबर 4000 वजा 20 बरोबर 3980 रुपये. हे झाले 100 शेअर्सचं. आता त्याच्यानंतर उरलेले शेअर्स, उरलेले म्हणजे 200 मधून 100 विकले गेले, आता किती उरले? 100 उरले. उरलेले शेअर्स आहेत 100. हे 75 रुपये अधिमूल्याने विकले. या 100 शेअर्सला अधिमूल्य मिळालं आहे 75 रुपये. मग याच्यानुसार यांचा बाजारभाव किती होईल? बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य, अधिमूल्य म्हणजे मूल्य वाढलं त्यांचं, ते होईल 125 रुपये. 50 अधिक 75 125. मग याच्यानुसार शेअर्सची एकूण किंमत किती होईल? एकूण किंमत 125 बाजारभावाप्रमाणे 100 शेअर्सची किंमत होईल 12,500. 125 एक 125 आणि हे 2 0, 12,500 या शेअर्सची एकूण किंमत झाली. आता या 12,500ला पण त्यांना पुन्हा 20 रुपये दलाली द्यावीच लागणार आहे, कारण प्रत्येक व्यवहारात 20 रुपये दलाली ही ठरलेलीच आहे. आणि म्हणून विक्री किंमत बरोबर शेअर्सची किंमत किंवा जो त्यांना विकल्यानंतर बाजाराचा जो पैसा मिळाला, भाव मिळाला, तो वजा दलाली, आणि तो भाव त्यांना मिळाला 12,500 रुपये. त्याच्यातून दलाली होईल 20 रुपये वजा, कारण विकलेले आहेत. तर 12,500 मधून 20 रुपये गेले तर 12,480 रुपये झाले. तिघ व्यवहार झाले. 200 शेअर्स पहिले खरेदी केले, त्याच्यावर त्यांना 100 रुपये अधिमूल्याने खरेदी केले होते, 50% लाभांश मिळाला. खरेदी केल्यानंतर हे पहिला लाभ त्यांना झाला. त्याच्यानंतर 100 शेअर्स त्यांनी विकले 10 रुपये अवमूल्याने, उरलेले 100 शेअर्स 75 रुपये अधिमूल्याने विकले. तिघही व्यवहारांमध्ये 20-20 रुपये दलाली दिली. आता या ठिकाणी आपण पाहूया त्यांना नफा झाला आहे का तोटा. आता हे बघण्यासाठी आपल्याला बघावं लागेल की बघा त्यांना 5,000 रुपये मिळाले, 12,480 रुपये मिळाले आणि 3,980 मिळाले. म्हणजे दोनदा विक्री करून आणि त्याचबरोबर लाभांश असा त्यांना एकूण उत्पन्न जे मिळालं आहे, एकूण उत्पन्न बरोबर शेअर्सची विक्री किंमत अधिक लाभांश. शेअर्सची विक्री किंमत बघा, पहिले आहे 3,980, नंतरची आहे 12,480 आणि अधिक लाभांश त्यांना मिळाला आहे 5,000. ही बेरीज करूया, 0 0 0, 8 आणि 8 16 6 हातच्याला 1, 9 1 10, 10 4 14, 14 4 हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 5 11, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 21,460 रुपये. त्यांनी पैसे गुंतवले 30,020 रुपये आणि त्यांना मिळाले 21,460. तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की त्यांनी जास्त पैसे गुंतवले पण त्यांना कमी पैसे मिळाले. म्हणजे या व्यवहारात त्यांना काय झाला मग, या व्यवहारात त्यांना तोटा झाला. या व्यवहारात नफा झाला की तोटा? तोटा झाला. मग पुढे विचारलं किती रुपये, म्हणून आपण इथं लिहू की एकूण तोटा बरोबर, तोटा कसा काढतात, खरेदी किंमत वजा विक्री किंमत, खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत आहे 30,020 वजा विक्री आहे 21,460 बरोबर 30,020 मधून 21,460 गेले तर उत्तर मी काढलं आहे 8,560 रुपये. तर अशा पद्धतीने हे गणित होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न पण संपलेला आहे, सराव संच संपलेला आहे आणि प्रकरण देखील संपलेलं आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ या गणित समजले असतील. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया पुढील प्रकरणाच्या वेळेस, तोपर्यंत नमस्कार.